तर नमस्कार मित्रांनो, मी तुमचा लाडका कमलेश भाऊ. आजचा व्हिडिओ हा आपण याच्यासाठी बनवलेला आहे की मित्रांनो, आपलं जे चॅनल आहे kamlesh cartoon stories, या चॅनलवरती उद्यापासून आपण मराठी मोटिवेशनल कथा अपलोड करणार आहोत. आणि काही कारणामुळे आपण आता कार्टून व्हिडिओ जे आहे बऱ्यापैकी अपलोड होणार नाही. आणि आपले जे नवीन व्हिडिओ आता येणार आहेत मराठी मोटिवेशनल कथा, काही हृदयस्पर्शी क- कथा, या व्हिडिओमधनं आपल्याला खूप काही नवीन नवीन शिकायला भेटेल, काही चांगले अनुभव येतील, काही वाईट अनुभव येतील. पण आम्ही प्रयत्न करू की जे पण आम्ही व्हिडिओ अपलोड करू त्यामुळे आपल्याला नक्कीच आनंद मिळेल आणि आपण ते ना आवर्जून बघशाल. तर मित्रांनो, या नाश्ता करायला चला मग लवकर, आणि आपण आता लवकरच भेटू आपल्या येणाऱ्या नवीन व्हिडिओमध्ये.
कमलेश, उद्यापासून व्हिडिओ अपलोड करणार आहेस का?
हो आई, हो.